आणि आज ना मग आईला ओरडली मी थोडीशी, मला वाईटही वाटत आहे की मी आईला ओरडली. चला मी आईला घेऊन येते सगळ्यात अगोदर, राग आला असेल आता आईला.
हॅलो फ्रेंड्स, मला भरपूर जण असे म्हणत आहे की तुझ्या सासूला तुझी गरज आहे, तुझ्या सासूला तुझी गरज आहे, तू तर राह तिथं राहायला पाहिजे, राहायला पाहिजे. तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहे आणि मी माझ्या जागी बरोबर आहे.
हे चंपा ते चमेली दाखव रे, चंपा चमेली रे. घ्या तुमच्या सुना कधी देतील तुम्हाला आई तर गरम पोरीच्या हातचा एन्जॉय करून घ्या.
मला सांगा, एवढ्या साऱ्या जबाबदाऱ्या सोडून मी कशी जाऊ? माझा नवरा तर तिथं जाऊन बसलेला आहे, परंतु मी जाऊ शकत नाही. त्याचं कारण पहिलं की माझ्या मुलाची शाळा बुडणार आहे, कारण की त्याचे पेपर चालू झालेला आहे. बरं ठीक आहे, तो लहान आहे, त्याची शाळा जरी बुडाली तर काही प्र फरक पडत नाही. तर इथं सकाळ झाली होती आणि माझी मावशी ना माझ्या आईची तब्येत पाहायला आली होती, तर त्याच्यामुळं त्या दोघींना मी नाश्ता करून दिला आणि स्वराजला शाळेत घेऊन गेली. तर आजचा गुरुवार होता, मला देवघर स्वच्छ करायचं होतं. पूर्ण घरात इथून तिथूनपर्यंत गळाटा पसरलेला आहे, लॅट्रिन बाथरूमसुद्धा मला स्वच्छ करायचं होतं. तर तुम्हाला सांगते की माझा नवरा ना मला सपोर्ट भरपूर करतो, व्हिडिओसाठी म्हणा, व्यवसायासाठी म्हणा, कशासाठी पण म्हणा, पण त्याला ना अजूनही म्हणजे संसार काय असते, मुलांचं शिक्षण काय असते, बायकोची जबाबदारी काय असते, आईबाबाची जबाबदारी काय असते, असं त्याला अजूनही समजत नाही. त्याला असं वाटते की मी अजूनही कुवारा आहे, मी कसाही वागलो तर चालते, कसाही हे केलं तर चालते. आणि माझ्या मागे बघा सर्व घर हँडल करावं लागते, व्यवसाय हँडल करावं लागते, प्रमोशन हँडल करावं लागते, माझे व्हिडिओ मला शूट करावं लागते, ते प्रमोशनचे असो कोणतेही असो, नाहीतर बाकीचे यूट्यूबर्स किंवा जे सोशल मीडियावर आहे त्यांचा जोडीदार व्हिडिओ शूट करू लागतो, एडिटिंग करू लागतो, पोस्ट करूनसुद्धा तोच देतो. परंतु माझ्या इथं नाही, माझ्या इथं वन मॅन शो आहे, मला सर्व काही हँडल करून सर्व काही व्यवस्थित करावं लागते. आणि कुत्र्यासारखी धावपळ मी माझ्या संसारासाठी आणि मुलांसाठीच करते, बरोबर ना. तर इथं मी सर्व घर क्लीन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सर्व गॅस ओटा क्लीन केला, देवघर स्वच्छ केलं, भांडी घासून ठेवली, हा हॉलसुद्धा स्वच्छ केला, मस्तपैकी पुसून घेतला, लॅट्रिन बाथरूमसुद्धा स्वच्छ करून घेतले, कारण भरपूर दिवस झाले तिकडं पण लक्ष नव्हतं. आणि माझ्यासाठी मी आंघोळीला पाणी लावून दिलेलं आहे. आता कसं आहे ना, माझ्या मागे एवढी धावपळ होते ना, तुम्हाला सांगते की मला कोणी समजूनच घेत नाही. मग अशातच एखाद्या व्यक्तीने मला का म्हणजे वारंवार एकच गोष्ट विचारली ना, मग त्या गो त्या व्यक्तीवर मी रागवतो. आईने आज असंच मला एक गोष्ट विचारली आणि त्याच्यामुळे ना मी आईवर रागवली. तर आता ही कोण आहे? ही आहे माझी मावशी जी की आलेली आहे. तर ती आलेली आहे, रातभर राहिली आणि पंधरा पंधरा ते वीस दिवस झाला या घराला झाडू मारला नव्हता, झाडे भरपूर झाले होते, भांडी घासायची होती. तर माझ्या मावशीने अख्खं घर स्वच्छ करून दिलेलं आहे आणि आईचं घर स्वच्छ करून दिलं. आणि हे जे भांडे आहेत ते माझे आहेत. तर मी आईला म्हटलं बसल्या बसल्या हे जे देव देवाची भांडी आहे हे स्वच्छ करून दे. आईने सुद्धा मोठ्या आनंदाने ते भांडे स्वच्छ करून दिले.
तेवढी देव भांडे आता लय तू जीवाले लय तू आता हे होऊन आली
सांग आता, सांगितले.
ते लटा आवाज
मेहंदी लवकर पाहिजे डोकं.
मेहंदी बिंदी लावायला लागा, डोकं धुवायला नाही मना करायला तुले. चल झाले का देव?
याच्यासाठीच ना एक बहीण असणे आवश्यक आहे. तर ही मावशीला मी म्हणत होती की तुला मुलगी नाही आणि माझ्या आईने पण एखादी बहीण होऊ नाही दिली, त्याच्यामुळे ना आता मला पण बहीण नाही, आता मा माझं दुखलं सुकलं तर कोण येणार. तर माझी मावशी म्हणत होती तुझं दुखलं सुकलं तर तुझी मुलगी येणार, टेन्शन घेऊ नको. तर आता इथं मी सर्व घर स्वच्छ वगैरे केलं आणि आंघोळ वगैरे केली, पूजा केली आणि स्वराजला मी शाळेतून घेऊन आली. स्वराजला शाळेतून घेऊन आल्यानंतर पटापट माझे जे अमेझॉनचे व्हिडिओ होते ना, म्हणजे कपड्यांचे, तर हे असे कपडे येतात आम्हाला आणि कपडे आल्यानंतर आम्हाला डिस्काउंट किती आहे, सेल कधीपासून स्टार्ट होणार आहे, कधी एंड होणार आहे, हे सर्व डिटेल माहिती आम्हाला त्या व्हिडिओमध्ये द्यावं लागते. तर इथं इथं मी तेच तेच व्हिडिओ शूट करत होती जेणेकरून जेणेकरून की हे होणार. आता तुम्ही सांगा, घर सांभाळणे, मुलांना सांभाळणे, आईबाबांना सांभाळणे आणि सासू सासऱ्यांची जबाबदारी बी मी कशी घेऊ तेच सांगा आता. तर इथं मावशी स्वयंपाक करत,
हॅलो फ्रेंड्स, तर मी भाजी केलेली आहे. माझी मावशी करत आहे पोळ्या. त्याचं कारण म्हणजे मला ना प्रमोशनचे कामं दोन तीन दिवस आईमुळे हॉस्पिटलमध्ये, त्याच्यानंतर इकडं तिकडं, त्याच्यामुळे दडादड येऊन पडलेले आहेत माझ्या अंगावर. तर आता काम करता करता काही प्रमोशनचे व्हिडिओ केले, आता त्यांना पाठवले आणि त्यांना पाठवल्यानंतर मग ते अप्रुव्हल देतात आणि मग ते पोस्ट करावं लागतात. तर असे होते. त्याच्यामुळं मावशी आलेली आहे रात्रीपासून, त्याच्यामुळे खूप माझं टेन्शन कमी झालं रात्री. मग मावशी आली, म्हणे मी आली, म्हटलं चला संध्याकाळ. आणि मला रात्री दहा साडे दहा वाजले, एक तर पाणी सुरू, त्याच्यात बस नव्हत्या भेटत आणि ते गणेशजी म्हणत होते थांबून जा थांबून जा, परंतु स्वराज होता घरी, त्याच्यामुळे मी काही थांबू शकली नाही. मग मी रात्री दहा वाजता आली, मावशीने स्वयंपाक वगैरे करून ठेवला होता. आता बघा वगैरे क्लीन करून दिलं मावशीने सर्व. स्वराज शाळेतून आलेला आहे आणि या कपडेचा मी आत्ता व्हिडिओ वगैरे केलेला आहे. तर मावशी करत आहे पोळ्या आणि मग आम्ही जेवण वगैरे करू. मग मावशी रवाना होऊन जाईन गावाला, बरोबर
हम्म.
राहून जाय ना?
नको, माझ्या घरी पण कोणी नाही ग बाई.
हां तेही आहे म्हणा.
मामी म्हणते दोन दिवसात भांडे होतात म्हणते. म्या म्हटलं काय ते कामं करतं काय?
दिवाळीला येईन ना ते साफसफाई करायला, ये जो.
हम्म. हो.
तर मग मी तोपर्यंत ना मावशीने स्वयंपाक करेपर्यंत मी दोन कंपन्यांचे व्हिडिओ शूट केले आणि व्हिडिओ शूट करून मी लगेच त्यांना पा पाठवूनसुद्धा दिले आणि त्यांनी होकार दिला. आणि अशा पद्धतीने मी आज दोन व्हिडिओ शूट केले, एक अमेझॉनचा आणि एक व्हील पावडरचा. आणि हे व्हिडिओ शूट केल्यानंतर त्यांना पाठवावं लागतं आणि अप्रूव्ह आल्यानंतरच ते व्हिडिओ आम्हाला पोस्ट करावा लागतो. आणि एखाद्या वेळेस जर व्हिडिओ चुकला तर आम्हालासुद्धा आम्हाला पुन्हा तो रि रिशूटसुद्धा घ्यावा लागतो. तर प्रमोशन करणे, व्हिडिओ काढणे एवढं सोपं नाही आहे. स्वयंपाक सोडू सोडू उपाशी राहून आधी त्यांचं काम करावं लागतं. तर आता इथं संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. मी केली भाजी, माझ्या मावशीने केल्या पोळ्या आणि त्याच्यानंतर मावशी स्वराज तिकडं जेवण करत होता, आई आम्ही सर्वजण जेवण करायला बसलेला आहोत.
आता कधी येशील तुझ्या बहिणीचं घर साफसफ करायला?
तर आता मावशी
दिवाळी दिवाळी.
हा येत जाय माय वरच्यावर.
हो माय.
अगं मी खाजवतो.
जाय घेतलं की मला फोनला, मी येतो घ्यायला.
आता मस्त निघू दे बाई.
माहिती कोणता
मम्माले तुले बी कोणतं मी.
गेट लावून घेजोय. चल आपण वेणी. चला तर मी कपडे वगैरे वाळू घातले आणि मावशीसोबत आई गेलेली आहे मार्केटला. आता मी आईला घेऊन येते. आज ना मी एवढी परेशान झाली तुम्हाला सांगते, कारण आठ दिवस हॉस्पिटलला होती. मग काल मी प्रमोशनच्या कामाने बाहेर गेली होती. त्याच्यातल्या त्याच्यात आज सर्व प्रमोशनची कामं एकदमच आली होती. ते व्हील पावडरवाले म्हणे आमची ॲड करा, ते अमेझॉनवाले म्हणे आमची करा, आणि काय असं माझं गोंधळ झालेला होता. तरी मी दोन प्रमोशन व्हिडिओ त्यांना बोलले की मी आज मी दोन व्हिडिओ टाकलेले आहे, त्यांच्यामुळे तुमचे उद्या टाकणार आहे. म्हणजे अशी हे होते जेव्हा आपण कुठं गेलो ना बाहेर तर अशी गफलत होऊन जाते. आई म्हणजे हॉस्पिटल असल्यामुळे ना हे झालं सर्व. आणि आज ना मग आईला ओरडली मी थोडीशी, मला वाईटही वाटत आहे की मी आईला ओरडली. चला मी आईला घेऊन येते सगळ्यात अगोदर, राग आला असेल आता आईला.
तर मावशीला सामान घ्यायचं होतं म्हणून मी आईला पाठवलं समोर आणि मी आईला आणायला गेलेली आहे. तर मा आईना दोन दोन वेळा एकच गोष्ट सांगत होती, कट्टा आणशीन कट्टा आणशीन, हे जे सामान ठेवायला पाहिजे ना ते कट्टं. तर मी आईला म्हणत होती हो बाबा आणते आणते, त्याच्यामुळे मी आईवर रागावली होती थोडीशी. परंतु मी तिथं गेली आणि सामान वगैरे मावशीचं घेणं झालं होतं. मग मावशीने माझ्या आईला सम समजावलं की तिच्या मागं एकटीच्या मागं भरपूर लोड होत आहे, मुलांना सांभाळणं, घर सांभाळणं, किस्ता भरणं, व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, पोस्ट करणं, त्याच्यामुळे ती कधी कधी रागावते, तर तिला समजून घेत जा. नंतर मी आईला मार्केटमधून घेऊन आली आणि मार्केटमधून येतानाच काय केलं की आईला मी नारळ पाणी वगैरे तिथं शॉपवर मी म्हणत असते पिऊन घ्या, ओझं मी घरी आणत नाही. आणि घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर मी स्वराजला दूध दिलं, एक ॲपल दिलं. स्वराजने दूध घेतलं, ॲपल घेतलं. तोपर्यंत मी सर्व भांडी वगैरे घासून घेतली आणि भांडी घासल्यानंतर गॅस कट्टा वगैरे मी साफ करून ठेवला. आता गॅस कट्टा साफ झाल्यानंतर लगेच संध्याकाळ झाली होती, त्याच्यामुळे मी स्वतः हातपाय धुवून घेतले, स्वराजलासुद्धा हातपाय धुवून घ्या धुवायला लावले आणि त्याच्यानंतर देवाजवळ मी दिवा लावला. देवाजवळ दिवा लावल्यानंतर वेळ आली होती स्वराजच्या अभ्यासाची, कारण स्वराजची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे स्वराजचा अभ्यास घेणेसुद्धा आवश्यक आहे. तर आता माझं सर्व काही आटपून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी लावले देवाजवळ दिवे. हे बघा, गॅस ओटा क्लीन केलेला आहे, देवाजवळ दिवा लावलेला आहे. संध्याकाळचा आमच्या इथं तारक मंत्र सुरू असते आणि स्वराजच्या अशा पद्धतीने रेगोट्यासुद्धा ओढणं चालू असते. स्वराजचा अभ्यास घेतला आणि स्वराजचा अभ्यास झाल्यानंतर स्वराज लगेच झोपून गेलेला आहे, कारण तो जर रात्री लवकर झोपला तर सकाळी तो लवकर उठते. तर आता मी गरम पाणी ठेवलेलं आहे, ते कशासाठी, तर आता मला भाकरी करायच्या होत्या दोन किंवा तीन, कारण सकाळची भाजी भाकर आहे, भाजी आहे, त्याच्यामुळे भाकरीच करायच्या होत्या. तर इथं मी पाणी वगैरे ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मला ना आधी अजिबात भाकरी येत नव्हत्या, परंतु आईला डॉक्टरने भाकर खायला सांगितलेली आहे, त्याच्यामुळे मी आता भाकर शिकून घेतलेली आहे. ते ते कशी, तर क पाणी जे असते ना, उनोनी म्हणतात त्याला, उनोनी, ते गरम पाणी ना एकदम कडक करून घ्यायचं आणि नंतर त्या पिठात टाकायचा आणि ते पीठ थंड झाल्यावर छान पद्धतीने म्हणजे चुरायचं आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने भाकरी करायच्या. तर भरपूर जण सांगत आहेत की बाबा गॅसवर डायरेक्टली भाकरी पोळ्या शेक शेकायच्या नाही. तर सॉरी, आजच्या दिवस शेकलेले आहे, याच्यानंतर मी शेकणार नाही आहे. तर अशा पद्धतीने मी केलेले आहेत भाकरी. तर मला भाकरी येतात काय ते नक्कीच सांगा आणि तुम्ही सांगा माझं सासरी एवढ्या मोठ्या जबाबदाऱ्या सोडून मी कशी जाऊ. माणूस तर तिथं जाऊन बसलेला आहे जबाबदाऱ्या वगैरे टाकून, पण मी माझ्या जबाबदाऱ्या टाकू शकत नाही. तर असा होता आजचा दिवसभराचा माझा रुटीन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नव लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. त्या thank you for watching. Bye bye सर्वांना. श्री स्वामी समर्थ.